अंगाला हळद लागण्याच्या आधी आपल्या अंगाला यशाचा गुलाल लागला पाहिजे असं स्वप्न पाहिलं होतं पंढरपूर तालुक्यातील एकलासपूर या गावातील कुमारी पल्लवी राजेश कवडे या मुलीनं. पल्लवी फक्त हे स्वप्न पाहून थांबली नाही, तर आपल्या जिद्दीच्या बळावर तिने ते पूर्ण करून दाखवलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल काही दिवसांपूर्वी जाहीर झाला. यात पल्लवीची PSI पदी निवड झाली आहे. विशेष म्हणजे पल्लवी राज्यात महिलांमध्ये दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. पल्लवीचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकलासपूर येथे झाले. नंतर दह कवठेकर व महाविद्यालयीन शिक्षण तिने KBP college Pandharpur येथून पूर्ण केलं. फिजिक्स विषयातून BSc पूर्ण केल्यानंतर तिने स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय घेतला आणि अभ्यासात सातत्य, जिद्द, चिकाटीच्या जोरावर ती यशाच्या गुलालाची मानकरी ठरली.
म्हणजे काहीतरी मिळवल्याचा आनंद होता मला नक्कीच त्या पोस्टबद्दल. आणि मी पहिल्यांदा म्हणजे मला कळालं जेव्हा, तेव्हा मी पप्पांना फोन करून सांगितले की बाबा असा असा रिझल्ट आला, महाराष्ट्रात मुलींमधून मी दुसरी आली. त्यांना पण खूप आनंद झाला की बाबा आपण एवढ्या दिवस थांबलो, त्याचं काहीतरी कष्टाचं चीज झालं. ते पण खूप खुश झाले. म्हणजे मी ग्रॅज्युएशननंतर स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचा डिसिजन घेतला होता. 2017ला माझं ग्रॅज्युएशन BSc फिजिक्समधून झालं. त्यानंतर मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं डिसिजन घेतलं होतं. PSIसाठी म्हणलं तर मग माझा हा पहिलाच सिरियस अटेम्प्ट होता. सिलेबस पण म्हणजे माझ्या फेवरमध्ये हा पहिलाच अटेम्प्ट होता की असं MPSCचाही मी देऊ शकत होते. त्यामुळं मग मला पहिल्याच प्रयत्नामध्ये PSIला यश मिळालं. ग्रॅज्युएशनला असताना एक फील्डबद्दल मला इन्फॉर्मेशन पण भेटली होती त्या आणि करिअरसाठी एक चांगला ऑप्शन आहे असं लक्षात आलं होतं माझ्या. आणि पप्पांची पण इच्छा होती, त्यांना पण ह्या फील्डबद्दल माहीत होतं. त्यांना वाटत होतं की ह्या फील्डमध्ये करिअर करायला संधी आहे, मी ट्राय करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी डिसिजन घेतली की मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणार आहे. नक्कीच आव्हान आहे. म्हणजे आपण ज्या बॅकग्राऊंडमधून जातो, ॲज म्हणजे मुलींना जिथं शिक्षणाची संधी पण दिली जात नाही, तिथं मी एक संधी घेऊन त्या नवीन ठिकाणी आपण जातो, नवीन शहर असतात, तिथे नवीन चॅलेंजेस आपल्याला प्रत्येक वेळेस भेटतात. मग पण आपल्याला परिस्थिती जसं म्हणतात की परिस्थितीतून माणूस शिकतो, तसं आपण तिथं प्रत्येक अनुभवातून शिकून जातो आणि आपण प्रत्येक गोष्टीवर मात करत जातो. मग त्यामुळं असं की मला पुण्यासारख्या ठिकाणी चॅलेंजेस आले, पण मी प्रत्येक गोष्टीवर मात केली. संकष्ट म्हणजे असं म्हणू शकतो की बाबा त्यातनं खूप मोठ्या संकटात मी सापडले नाही त्या गोष्टीत. मुलींसाठी म्हणलं तर म्हणजे पहिल्या अडचण पुण्यासारख्या ठिकाणी मला तर सिक्युरिटीची कधी जाणवली नाही आहे. पण दुसरी गोष्ट की खूप मुलींना इकॉनॉमिकल प्रॉब्लेम राहतो आणि त्या गोष्टीतनं म्हणजे मग त्यातून असं होतं की बाबा म्हणजे तेवढं स्टडीला टाईम देणं पॉसिबल होत नाही, घरनं तेवढं प्रेशर येतं लग्नासाठी वगैरे, ह्या गोष्टी होतात. त्यामुळं मग मुलींना, खूप मुलींना म्हणजे थोडक्यातच प्रिपरेशन सोडून द्यायला लागते. 1-2 अटेम्प्ट नंतरच मुली मग सोडून देतात आणि मग एकतर खूप जणी प्लॅन बी बघतात किंवा ज्यांना पॉसिबल नसतं त्या लग्न करतात. पण माझ्यासाठी मग मी प्लॅन बी एक PSI म्हणून ठेवला होता, त्यामुळं मग मी त्या गोष्टीकडे वळले.
पल्लवी आता PSI झाली असली तरी हे यश मिळवणं तिच्यासाठी सोपं नव्हतं.
ग्रामीण भागातून पुण्यासारख्या ठिकाणी जाणं, तिथल्या वातावरणाशी समरस होणं हे अनेकदा मुलींसाठी आव्हानात्मक असतं. मात्र मनात असलेल्या जिद्दीच्या बळावर पल्लवी पुण्यासारख्या शहरात तग धरू शकली. या काळात तिला अनेकदा अपयशही आलं, मात्र ती खचली नाही. ती रोज 7 ते 8 तास अभ्यास करायची, स्वतःच्या नोट्स स्वतः काढायची. तिचा स्वतःवर विश्वास होता आणि त्यामुळेच ती यशापर्यंत पोहोचू शकली.
म्हणजे मला माझ्यावर विश्वास होता की मी हे नाही तर ते मिळवू शकते आणि म्हणजे प्लॅन बीवर मी विचार करून ठेवला होता. फक्त मला प्लॅन बी इम्प्लिमेंट करायला वेळ पाहिजे होता. मी ते प्रत्येक वेळेस घरच्यांकडून तेवढा वेळ मागून घेतला. घरच्यांनी पण विश्वास ठेवला माझ्यावर आणि तेवढा वेळ दिला मला. त्यामुळं मी ती पॉसिबल झालं माझ्यासाठी हे यश मिळवणं. स्वतःवर विश्वास होता तसा, पण एवढंच होतं की बाबा मला लग्नाच्या आधी काहीतरी मिळवायचं होतं, एवढंच होतं. म्हणजे मला ह्यात कुठंच डाऊट नव्हता की माझ्याबद्दल मला काही भेटणार नाही, पण एवढंच होतं की बाबा लग्न करायच्या आधी मला काही गोष्टी पाहिजे होत्या माझ्या करिअरच्या दृष्टीने किंवा एक जॉबच्या दृष्टीनं. म्हणून मला फक्त त्याच गोष्टीचं टेन्शन होतं की बाबा हे काय जॉब भेटायच्या आधी लग्न होणे, बाकीचं दुसरं कुठलं टेन्शन नव्हतं. म्हणजे एक मुलगी जर आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तेवढी तर तिला प्रत्येक समाजात पण मान मिळतो आणि म्हणजे आपण ज्या फॅमिलीत जाणार आहे लग्न करून त्या फॅमिलीत पण बघण्याचा दृष्टिकोन आपल्याबद्दल चेंज होतो. त्या गोष्टीसाठी मला वाटत होतं की बाबा मी म्हणजे एक फक्त BSc pass out म्हणून ते म्हणजे कुठल्या फॅमिलीमध्ये जाताना किंवा त्यांचा दृष्टिकोन माझ्याबद्दल तसा तेवढा चांगलाच असायला पाहिजे असं मला वाटत होतं.
पल्लवीचे आई वडील शेतकरी आहेत, मात्र तरीही त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवण्याचा निर्णय घेतला. आई वडिलांनी पल्लवीला कोणत्याही गोष्टीची कमी जाणवू दिली नाही. ग्रॅज्युएशन नंतरच पल्लवीच्या लग्नाविषयी विचारणा होत होत्या, मात्र पल्लवीच्या आई वडिलांनी मुलीच्या शिक्षणाला आधी प्राधान्य दिलं. आपली मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, ती खूप पुढे गेली पाहिजे, अशी भावना पल्लवीची आई बोलताना व्यक्त करते.
खूपच आनंद वाटतोय. मुलगी PSI झाल्यानंतर वाटायला लागला म्हणजे काय मी काहीतरी एक गडच जिंकल्यासारखं वाटायला लागलं मला. म्हणजे हिरकणी कशी बुरुज चढून खाली आली बाळासाठी, तसं तिनं तिच्या पदासाठी हिरकणीचा बुरुज चढला तिनं असं वाटायला लागलं मला. एकदा छान एकदम म्हणजे तिनं मला सांगितलं, मम्मी माझा रिझल्ट लागला. अशी 4च्या सुमारला मी बसले होते निवांत पोर्चमध्ये. मग म्हणली मला रिझल्ट लागला. म्हणलं कधी? आत्ताच. झाली का? झाली. मग बरं झालं, छानच झालं म्हणलं. मग तेवढ्यात मग मला म्हणली झाली का तू समाधानी? मी म्हणलं झाली, मी समाधानी आहे. तू कशी आहे? मी पण समाधानी आहे म्हणले. खरं पण मला तुला एवढ्यात थांबायचं नाही बाई म्हणलं, आणखी पुढं जायचं आहे, पुढं जाऊन आणखी पुढल्या पदाचं तुला पोस्ट मिळवायचे आहेत म्हणलं. असं म्हणजे मला सारखं वाटायचं तिनं असं मोठी मोठी पदं मिळवत जावं होतं. तिला PSIची पहिल्यापासून एवढं काय तिनं असा अभ्यास एवढाही केला नव्हता खरं, पण तिनं आम्ही तिला सारखं म्हणायला लागलो, तुला कुठलं का होईना पद घेऊन ये बाई, आता बरेच दिवस झाले ते, आता पद पाहिजे. तिला वाटायचं PSI एवढं नको खरं, पण ती मी म्हणलं आता आम्ही थांबत नाही, आता आम्हाला लग्नाचा विचार करणं भाग आहे म्हणलं, तू पद घेतलं तरच आहे बघ म्हणलं. मग ती बरं बघू, मला एवढा चान्स द्या म्हणली, मी घेते पद. मग तिनं पहिल्याच अटेम्पमध्ये दिली पण परीक्षा आणि पहिल्या अटेम्पमध्येच तिनं PSIचं पद घेतलं पण.
स्वतःच्या पायावर उभा राहिल्यानंतर म्हणजे ते वेगळंच असतं. स्वतः कुणाचं म्हणजे डिप्रेशन राहत नाही ना स्वतःच्या पायावर उभा राहिल्यानंतर. मग ती वेगळाच हे होतो, म्हणजे ॲक्टिव्हपणा मनात येतो.
एकलासपूर व त्या पंचक्रोशीत पल्लवी ही पहिली महिला PSI आहे. गावखेड्यातील अनेक मुलींनी शिकायला हवं, स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं. यश अपयशाचा विचार न करता सातत्याने प्रयत्न केले की यशापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही, अशी भावना पल्लवी व्यक्त करते.
म्हणजे लास्ट टाइम राज्यसेवेतनं माझा ज्यावेळेस रिझल्ट गेलता, समथिंग पॉईंटमध्ये रिझल्ट गेलता तो, आणि त्यावेळेस मला असं वाटत होतं की बाबा आपण एवढं करून पण आपल्याला जर यश भेटत नसेल तर आपणच कुठं तर कमी पडतोय किंवा स्वतःवरच डाऊट घेणं चालू झालं होतं. पण मग नंतर काही दिवस गेल्यानंतर स्वतःला टाईम दिल्यानंतर त्यातनं गोष्टी खूप कळून आल्या की बाबा म्हणजे यश किंवा अपयश हे गोष्टी चालूच राहणार आहेत, आपण दुसऱ्या गोष्टीसाठी ट्राय करायला पाहिजे. आणि त्यानंतर मग मी PSIचं ट्राय करायचं डिसिजन घेतलं. म्हणलं की ह्या गोष्टीमध्ये म्हणजे आपण यश मिळवू शकतो इथं, मग जर इथं नाही भेटलं तर हे ट्राय करून बघायला पाहिजे, म्हणून मी ट्राय केला आणि यश भेटलं मला तिथं. मला वाटतं की बाबा ह्या फील्डमध्ये येताना तुमचा आधी बी प्लॅन रेडी पाहिजे, प्लॅन बी रेडी करूनच तुम्ही ह्या फील्डमध्ये या. म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुमचे नोकरीचे काही अपॉर्च्युनिटी असतात, तुम्हाला एक्सपिरियन्स घेता आला तर 1-2 वर्षाचा एक्सपिरियन्स घेऊन तुमचा जॉब सिक्युअर करून मला वाटतं की ह्या फील्डमध्ये 1 ते 2 अटेम्प्ट द्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर आपल्याला आपली कॅपॅसिटी कळून जाते की आपण ह्या फील्डमध्ये टिकू शकतो का नाही. जर आपल्या लक्षात आलं की आपण ह्या फील्डमध्ये टिकू शकतो पुढं, जर 1-2 अटेम्प्टनंतर आपण प्रिलियम पास करू शकलो तर मला वाटतं की पुढं कंटिन्यू 1-2 वर्ष अजून द्यायला काही हरकत नसावी, पण प्लॅन बी रेडी करूनच ह्या फील्डमध्ये यायला पाहिजे. एकतर माझं डेडिकेशन होतं आणि मला गोष्ट ही मिळवायचीच होती, हे दोन गोष्टीमुळे मला वाटतं की बाबा एक म्हणजे नीड म्हणतात ना, त्या गोष्टीमुळं पण ही गोष्ट पॉसिबल झाली माझ्यासाठी. आणि डेडिकेशननं म्हणजे अभ्यास केला ह्या गोष्टीमुळं हे पॉसिबल झालं मला. म्हणजे मी दिवसातून 7 ते 8 तास स्टडीसाठी देत होते आणि मी पहिल्यापासून म्हणजे स्टेट बोर्ड, NCERT आणि रेफरन्स बुक हेच प्रेफर केले आणि स्वतःच्या नोट्स काही सब्जेक्टसाठी काढल्या होत्या, करंट अफेअर हे सगळं करूनच मी स्टडी केलं होता. म्हणजे स्पेसिफिक डायरेक्ट नोट्स यूज करणं किंवा ह्या गोष्टी मी केल्या नव्हत्या, म्हणजे बेसिकपासून सुरुवात केली ती आणि म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या फील्डमध्ये तेच गरजेचं आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं की स्वप्न बघायला पाहिजेत, स्वप्न बघायला किंमत लागत नाही, स्वप्न पूर्ण करायला धाडस लागतं आणि त्यांनी स्वप्न बघायला पाहिजेत. त्यासाठी घरच्यांचा सपोर्ट भेटेल, त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, त्यासाठी त्यांना तेवढं विश्वासात घ्यायला पाहिजे. स्वप्न कोणतं पण बघा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचंच बघा, मी असं म्हणत नाही आहे, कोणतं पण बघा, पण ते तू पूर्ण करायचं धाडस ठेवा स्वतःमध्ये.
पल्लवीची ही गोष्ट अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. एखादं स्वप्न पाहणं आणि ते सत्यात उतरवणं एवढाच या गोष्टीचा मतितार्थ नाहीये, तर गावखेड्यातल्या अनेक मुलींना वाट तयार करून देणं, त्यांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण करणं हा पल्लवीच्या प्रवासाचा खरा निष्कर्ष आहे. पल्लवीकडे पाहून या भागातील अनेक मुली शिकतील, स्पर्धेत टिकतील आणि यशाच्या गुलालात न्हावून निघतील हीच अपेक्षा. AB Marathi news, Pandharpur.